विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षणविषयक विचार. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षणविषयक मत होते. त्यांनी जीवनभर अध्ययनशील वृत्ती ठेवून ज्ञान मिळवले व त्याचा समाज परिवर्तनासाठी उपयोग केला. उच्च शिक्षण घेणाऱ्या तरुणाने नोकरी करणे या क्षुल्लक स्वार्थापुरते मर्यादित न राहता त्याने समाजाचा उद्धार करण्यासाठी झटावे. सामाजिक प्रश्न, अस्पृश्यता निर्मूलन, आर्थिक उन्नती व राजकीय प्रगती यांच्या मुळाशी शिक्षण असल्यामुळे शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये अशी आंबेडकरांची भूमिका होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण साताऱ्यात झाले. एल्फिन्स्टन हायस्कूलमधून मॅट्रिकची परीक्षा पूर्ण केली. या काळात त्यांनी अखंड वाचन व वडिलांच्या प्रोत्साहनामुळे इंग्रजी भाषेचा पाया पक्का केला. सन एकोणीसशे बारामध्ये एल्फिन्स्टन महाविद्यालयातून बी ए पूर्ण केले. त्यानंतर बडोद्याच्या महाराजांनी शिक्षणासाठी केलेल्या मदतीचे ऋण फेडण्यासाठी आंबेडकर तेवीस जानेवारी एकोणीसशे तेरा रोजी बडोद्यास पोहोचले. तेथे आंबेडकरांना जातीयतेची तीव्र झळ पोहोचली व ते ढसाढसा रडले. तेव्हा त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य अस्पृश्यता निर्मूलनासाठी वाहून घेण्याचे ठरवले. पण लवकरच डॉक्टर आंबेडकरांची हुशारी पाहून बडोद्याच्या महाराजांनी त्यांना उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत पाठवले. तेथे कोलंबिया विद्यापीठातून एम ए व पी एच डीची पदवी मिळवली. ज्या अभ्यासक्रमाला आठ वर्ष लागतात तो अभ्यासक्रम आंबेडकरांनी दोन वर्ष तीन महिन्यात यशस्वीरित्या पूर्ण केला. त्यानंतर बाबासाहेबांनी लंडन विद्यापीठातून एम एस सी व डी एस सी ही पदवी संपादन केली. या दरम्यानच त्यांनी जर्मनीतील बॉन विद्यापीठात कायद्याचा अभ्यास केला व ते एकोणावीसशे तेवीस साली बॅरिस्टर झाले. यासाठी बाबासाहेबांनी प्रचंड मेहनत घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनात गौतम बुद्ध, संत कबीर व महात्मा फुलेंना गुरुस्थानी मानले. या महापुरुषांनी सांगितलेल्या तत्वांवर बाबासाहेबांची श्रद्धा होती. विद्या मिळवत असताना प्रज्ञा, शील, करुणा व मैत्री यानुसार विद्यार्थ्यांनी आपले चारित्र्य घडवले पाहिजे असा त्यांचा आग्रह होता. डॉक्टर आंबेडकरांना ग्रंथ वाचनाचे भयंकर वेड होते. निश्चयाने तासन तास अभ्यास करण्याची त्यांनी सवय जडून घेतली होती. ते ग्रंथालयात अभ्यास करण्यासाठी सर्वांच्या आधी जात व सर्वांच्या शेवटी बाहेर पडत. डॉक्टर आंबेडकरांकडे मुंबईला राजगृह घरी बावीस हजार ग्रंथ व दिल्लीला पंधरा हजार ग्रंथ संपदा होती. याचा त्यांना अभिमान होता. ते म्हणत, भारतातील कोणत्याही व्यक्तीकडे माझ्या इतक्या वाचलेल्या ग्रंथांचा संग्रह दाखवा, मी त्यांना हा सारा ग्रंथसंग्रह अर्पण करेन.
प्राथमिक शिक्षणाचा सार्वत्रिक प्रसार हा सर्वांगीण राष्ट्रीय प्रगतीचा पाया आहे असे डॉक्टर बाबासाहेब मानत. देशातील बहुजन समाजाला साक्षर करण्यासाठी प्राथमिक शिक्षण गरजेचे आहे. प्राथमिक शिक्षण सार्वत्रिक व सक्तीचे असावे. ज्यांच्याकडे शिक्षणासाठी फी भरण्याचे सामर्थ्य आहे त्यांच्याकडून ती घ्यावी व इतरांना मोफत शिक्षण द्यावे असे डॉक्टर बाबासाहेबांचे मत होते. शिक्षणामध्ये मुलगा मुलगी असा भेद न करता ते एकत्रितपणे त्यांना देण्यात यावे. आपल्या पुढील पिढ्यांचे भवितव्य घडवण्यासाठी मुलींनाही शिक्षण देणे आवश्यक आहे. स्त्री पुरुषांच्या परस्पर सहवासातूनच नीतिमान पद्धतीने सहशिक्षण देता येते असे डॉक्टर बाबासाहेबांचे मत होते. विद्या ही एक प्रकारची तलवार आहे, ती दुधारी आहे. तिने दुष्टांचा संहारही करता येतो व दुष्टांपासून आपले संरक्षणही करता येते. म्हणून बहुजनांनी आपल्या उन्नतीसाठी उच्च शिक्षण घेण्याचा डॉक्टर आंबेडकर सल्ला देतात. अस्पृश्यांची गुलामी उच्च शिक्षणाने नष्ट होईल, तसेच त्यांची समाजोन्नती याच मार्गाने होईल यावर त्यांचा विश्वास होता. उच्च शिक्षण घेऊन मोक्याच्या जागा काबीज करता येतील. शिकलेला तरुण हा नोकरी व कुटुंब या क्षुल्लक हेतूपुरता स्वार्थी होऊ नये. त्याने आपल्या ज्ञानाचा उपयोग बांधवांची सुधारणा व प्रगती करण्यासाठी केला पाहिजे, तरच भारत उन्नत अवस्थेला जाईल. शिक्षकाचे, प्राध्यापकाचे व्यक्तिमत्व विद्यार्थ्यात जिज्ञासा, प्रेरणा व विश्वास निर्माण करण्यास समर्थ असावे. स्वतंत्र प्रज्ञा व मौलिक विचारक्षमता असणाऱ्या विद्वान प्राध्यापकांचा सहवास सर्वच विद्यार्थ्यांना लाभणे आवश्यक आहे असे बाबासाहेब म्हणत. प्राध्यापकाने अध्ययन अध्यापनासाठी पूर्णपणे वाहून घ्यावे. आपला विषय मनोरंजक करण्याची धमक त्याच्यात पाहिजे, तरच विद्यार्थीसुद्धा उत्साही होतील यात शंका नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थ्यांना उपदेश करतात की विद्या, प्रज्ञा, करुणा, शील व मैत्री या पंचतत्वानुसार विद्यार्थ्याने आपले चारित्र्य बनवले पाहिजे. या मार्गाने एकट्याने जावे लागले तरी मनोधैर्य व निष्ठा राखून गेले पाहिजे. विद्यार्थ्याने ज्ञानपिपासू वृत्ती ठेवून अभ्यास करावा. दीर्घोद्योगाने वक्तृत्वकला आत्मसात करावी. मी जे करीन ते होईल इतका आत्मविश्वास विद्यार्थ्यांनी मिळवावा असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. शिक्षणातील असमानता नष्ट करण्यासाठी व अस्पृश्यांचा उद्धार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शैक्षणिक संस्था स्थापन केल्या. शैक्षणिक संस्थांच्या प्रसाराचे जे कार्य त्यांच्या हातून घडले ते पायाभूत कार्य असल्यामुळे नवभारताच्या दृष्टिकोनातून त्याला विशेष महत्त्व आहे. बहुजन समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. या संस्थेच्या वतीने प्रौढांसाठी रात्रीच्या शाळा सुरू केल्या.
अस्पृश्यांना शिक्षणाकडे आकर्षित करण्यासाठी चांगल्या शिक्षकांची नेमणूक केली. पुढील काळात त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. या संस्थेमार्फत वीस जून एकोणीसशे शेहेचाळीस रोजी सिद्धार्थ कला व विज्ञान महाविद्यालय मुंबई येथे सुरू केले. औरंगाबादला मिलिंद महाविद्यालयाची सुरुवात केली. येथे वसतिगृहांची स्थापना करून अस्पृश्य विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. डॉक्टर आंबेडकरांच्या या प्रयत्नांमुळे बहुजन समाजात शिक्षणविषयक जागृती निर्माण होऊन त्यांना आपले अधिकार व हक्क मिळवण्याची जाणीव निर्माण झाली. अशा तऱ्हेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणविषयी अत्यंत मूलगामी स्वरूपाचे विचार मांडले आहेत. आजच्या शिक्षण पद्धतीने ते पूर्णतः स्वीकारल्यास व प्रत्येक शिक्षक विद्यार्थ्याने त्याप्रमाणे आचरण केल्यास भारताचे विविध क्षेत्रात नक्कीच प्रगती घडून येईल, यात तिळमात्र शंका नाही.